एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्राचा रोखठोक. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये ज्या सध्या राजकीय घडामोडी सुरू आहेत त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. कारण महाराष्ट्रापुढे अनेक संकट आहे, परंतु महाराष्ट्र सरकार फक्त आणि फक्त धनंजय मुंडे यांना वाचवण्याच्या प्रयत्नात आहे. ते ज्या त्यांचे जे गुंड आहेत त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात आहे. धनंजय मुंडे यांच्याविषयी, त्यांच्या गँगविषयी, त्यांचे जे काय ते आका कराड, वाल्मिक कराड याला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये महाराष्ट्र सरकार आहे. त्यांच्याविषयी अनेक पुरावे, मग ते आमदार धस असतील, अंजली दमानिया असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा क्षीरसागर असतील, अनेक मंत्र्यांनी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी त्या गुंडगिरीचे पुरावे सादर केलेले आहेत. अंजली दमानिया यांनी तर आज की कृषी मंत्री असताना एका वर्षामध्ये धनंजय मुंडे यांनी दोनशे पंचेचाळीस कोटींचा घोटाळा केला आणि ते पैसे हडप केले. ते पैसे कसे हडप केले त्याचा देखील त्यांनी पुराव्यासह दाखला आज पत्रकार परिषदेत दिला. म्हणजे सरकारने त्याचा असं आहे की समजा शेतकऱ्यांना आपण अनुदान देतो, आता ते सोलर पंप असतील किंवा इतर काही अनुदान देण्यात येतं, तर त्या अनुदानामध्ये असं असतं की शेतकऱ्यांनी त्या वस्तूचा तो तो रेट असतो, त्याचे जे किंमत असते ती सादर केल्यानंतर डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर किंवा त्या ज्या डीलर असतो त्याच्या नावावर तो चेक दिला जातो. परंतु शासनाने एक दोन हजार सतरामध्ये असा जी आर बनवला होता की जे हे वस्तू आहेत ज्या कृषी विभागा विभागामार्फत दिल्या जातील त्या थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते पैसे दिले जातील. त्यामुळं झालं असं मित्रांनो की मग हे जे मंत्री संत्री जे मधले अधिकारी आहेत त्यांना पैसे खाण्याचं सगळे मार्ग बंद झाले. परंतु त्यानंतर मग एक मुख्य आयुक्त असेल, सचिव वगैरे त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमण्यात आली आणि मग त्या कमिटीनं त्या त्याचे सर्व अधिकार त्यांना दिले. ते मुख्यमंत्र्यांना देखील या अधिकारात बदल करण्याचं अधिकार नव्हते. परंतु जसे देवेंद्र फडणवीस आणि नंतर त्या अगोदर एकनाथ शिंदे अशा प्रकारचं जे सरकार होतं त्यांनी धनंजय मुंडे आणि अजित पवार यांच्या विनंतीवरून ती अट रद्द केली आणि मग शेतकऱ्यांना ज्या वस्तू द्यायच्या त्या वस्तू महाराष्ट्र शासन आधी खरेदी करेल आणि मग शेतकऱ्यांना देईल असं ठरवण्यात आलं. आणि मग अंदानी अंजली दमानिया यांनी सांगितल्याप्रमाणे आज त्यांनी ते अनेक वस्तूंमध्ये धनंजय मुंडे यांनी स्वतः त्या ठिकाणी बदल करून जर एक लाखाची वस्तू असेल तर तिची किंमत एक लाख, दोन लाख किंवा सव्वा दोन लाख ठेवली.
साडेचार हजाराचा तो स्प्रे पंप असेल त्याची किंमत त्यांनी दहा दहा हजारापर्यंत नऊ हजारापर्यंत नेऊन ठेवली. म्हणजे कंप्लीट दुप्पट रक्कम त्यांनी वाढून त्या कंपन्यांना दिली असं दाखवलं आणि ते पैसे हडप केले. असे जवळजवळ दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये त्यांनी वर्षभरामध्ये कृषी मंत्री असताना हडप केले. त्याचं सप्रमाण पुराव्यासह अंजली दमानिया यांनी त्या ठिकाणी सांगितलं. दुसरीकडे सुरेश धस यांनी ते राखेचं असेल प्रकरण किंवा हार्वेस्टर पंपामध्ये कसं त्यांना लुटण्यात आलं शेतकऱ्यांना वाल्मिक कराडद्वारे, असे अनेक उदाहरणं दिले मित्रांनो. तरीसुद्धा महाराष्ट्र शासन धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या या कृत्यावरती पांघरून घालत आहे. मग अशी काय मजबुरी आहे मित्रांनो अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची की ते धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत नाही? या अगोदर आपण जे पाहिलं मित्रांनो, शिवराज पाटील ज्यावेळी केंद्रामध्ये गृहमंत्री होते तर त्यांनी फक्त एका दिवसामध्ये जाता येताना त्यांनी दोन तीन वेळा सूट बदलले फक्त, आणि ते एका पत्राने उघड केलं की सकाळी एक सूट, दुपारी एक सूट आणि संध्याकाळी एक सूट अशा प्रकारचे कपडे बदलले. आणि दुःखाचे काही प्रसंग होते त्यावेळी अपघाताचे वगैरे, ते दाखवल्यानंतर मित्रांनो गृहमंत्र्याला देशाचा राजीनामा द्यायला लागला होता. त्यानंतर विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना ज्यावेळी सोळा अकराचा तो हल्ला झाला, बॉम्ब हल्ला देशद्रोह्यांकडून, त्यावेळी ते ताजमहाल हॉटेलमध्ये त्या ठिकाणी पाहणी करायला गेले तर त्यांचा मुलगा जो अभिनेता आहे तो त्याच्याबरोबर होता. त्याच्याबरोबर ते वर्मा कोणतरी दिग्दर्शक रामगोपाल वर्मा, ते म्हटले मला त्या त्या अभिनेत्याबरोबर मुलाबरोबर यायचं आहे देशमुखबरोबर. आणि त्या पाहणी दौऱ्यात तो रामगोपाल वर्मा होता. त्या एका कारणावरून विलासराव देशमुखांना राजीनामा द्यायला लागला होता. त्यानंतर जे सव्वीस अकराचे हल्ले ज्यावेळी आर आर पाटील गमतीनं म्हणावले होते, ऐसे छोटे मोठे हादसे तो होते रहते, त्या एका वाक्यावरून त्यांना राजीनामा द्यायला लागला होता. अनिल देशमुख यांनी एक हजार शंभर कोटी महिना मागणी केली, त्याचे काही <clears throat> police अधिकाऱ्यांनी त्याबाबत माहिती उघड केली, त्यांना राजीनामा देऊन जेलमध्ये जायला लागलं होतं. संजय राऊताला देखील जेलमध्ये जायला लागलं होतं. छगन भुजबळांनी जो घोटाळा केला महाराष्ट्रात त्यांना जेलमध्ये जायला लागलं होतं. म्हणजे क्षुल्लक कारणावरून देखील त्यांना राजीनामे त्यांचे घेण्यात आले. परंतु इतके मोठे घोटाळे, इतके खून, इतके मर्डर, इतक्या करोडोंचा घोटाळा या धनंजय मुंडे आणि त्याच्या टोळीनं केला आहे. गँग ऑफ परळी आपण ज्याला म्हणतो, या गँग ऑफ बीडने एवढा मोठा घोटाळा करून दिली देखील त्याला त्याचा राजीनामा घेतला जात नाही. दुसरीकडे महाराष्ट्र शासनाचा कोणतेही मंत्री असेल तर त्यांनी शासनातील काही कंपन्यांचा किंवा फायदा होऊ नये म्हणून आपल्या कंपनी खोलून त्याचा गैरवापर करून असा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये देखील धनंजय मुंडे यांनी स्वतःची कंपनी वाल्मिक कराडबरोबर स्थापन केली. त्यात त्यांची पत्नी राजश्री पाटील त्या मुंडे सामील आहे, त्या तिघांनी कंपनी केली आणि जे राख महाराष्ट्र शासनाच्या त्या <clears throat> अणुभट्टीत येते तिचं कॉन्टॅक्ट घेतलं.
आणि मग आपण पाहिलं कंपनी यांचीच, यांचे टिप्पर यांचेच, सगळं काही यांचंच साम्राज्य त्या ठिकाणी, असे जवळजवळ पाचशे डंपर त्या ठिकाणी राखीव चालत होते. आणि अशा प्रकारे इतके पुरावे देऊन देखील अजित पवार आणि द देवेंद्र फडणवीस या धनंजय मुंडेचा राजीनामा घेत नाही. याचाच अर्थ या दोघांचं काहीतरी खूप मोठं खूप मोठा गौप्यस्फोट, खूप मोठं काहीतरी कारस्थान या धनंजय मुंडेला माहीत आहे, म्हणून मित्रांनो हे राजीनामा घेत नाहीत. भारतीय जनता पक्षाची आज परिस्थिती अशी आहे, पक्ष बदनाम होत आहे महाराष्ट्रभर या केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीसमुळे, परंतु कोणी ब्र शब्द काढेना. एकनाथ शिंदे मराठा मुख्यमंत्री किंवा इतर समाजातील जे त्यांनी जे काम केलं होतं निवडणुकी अगोदर, त्यांना अक्षरशः लोकांनी डोक्यावर घेतलं होतं, ते एकनाथ शिंदे आज गप्प आहे. काय असं रहस्य या धनंजय मुंडेंकडे फडणवीसचं आहे की ते त्याचा राजीनामा घेत नाही? मध्ये तर असं ऐकण्यात आलं मित्रांनो की अजित पवार त्यांचा राजीनामा घेण्यास तयार आहे, परंतु देवेंद्र फडणवीस हे त्यांचा राजीनामा घेत नाही. मग नेमकं काय गुपित असं दडलेलं आहे? आता अंजनी दमानिया यांनी आज पत्रकार परिषदेत एवढा मोठा गौप्यस्फोट, एवढे पुरावे भ्रष्टाचाराचे दिले, परंतु आज कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक असते मित्रांनो, परंतु देवे हा धनंजय मुंडे आज त्या मिटिंगमध्ये सामील आहे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्र सरकार आज एका गुंडाला पाठीशी घालत आहे, एका भ्रष्ट मंत्र्याला पाठीशी घालत आहे. आणि त्यांना जो भ्रम आहे त्यांचा की आता आपल्याला पाच वर्ष आपल्याला बहुमतात सरकार आहे मित्रांनो, परंतु पाच वर्षामध्ये जनता अशी तुम्हाला पाच वर्षानंतर अशा काही एका ठिकाणी नेऊन बसेल की तुमच्याकडे देखील विरोधी पक्ष करायला त्या ठिकाणी आमदार नसेल. अशी परिस्थिती आज महाराष्ट्राची आहे. आता सरकार जेमतेम काही महिने सरकार स्थापन झाले, परंतु इतकी बदनामी एवढ्या दिवसात कुठल्याही पहिले या अगोदर सरकारची झाली नाही. आणि दुसरीकडे असं समजतं की जातीचं समीकरण आहे, कारण महाराष्ट्रातील जवळजवळ पंचवीस विधानसभा मतदारसंघामध्ये वंजारी समाजाचे लोक बऱ्याच प्रमाणात मतदार आहेत. मग केवळ आणि केवळ मी नेहमीच सांगतो मित्रांनो, एखाद्या समाजामध्ये एखादा गुंड तयार होणं ते समजू शकतं, परंतु एखादा समाज गुंडामागे उभा राहणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, बांगलादेशी असतील, म्यानमारवाले असतील, देशद्रोही मुसलमान असतील, यांनी या देशात हैदोस घातलेला आहे. त्यांची लोकसंख्या भरमसाठ वाढत आहे, त्यांची देशद्रोही कृत्य आज देशभर सुरू आहेत. परंतु आज वंजारा समाजाने एक वेगळं आपलं अस्तित्व दाखवण्याचं या ठिकाणी पाप सुरू केलेलं आहे आणि या गुंडांना सहकार्य करण्याचं विशेष करून बीड परळीमध्ये वंजारी समाजातील लोक आज त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं दिसत आहे. आणि केवळ आणि केवळ मतांच्या जोगव्यासाठी देवेंद्र सरकार, फडणवीस सरकार जर गोपीनाथ मुंडे यांना पाठीशी घालत असेल, मग त्या अगोदर देखील आपलं पाहिले तो संजय राठोड आता मंत्री आहे, <clears throat> त्यांनी एका पूजा चव्हाण नामकच्या मुलीशी आयुष्यभर खेळला, तिच्या आयुष्याची बर्बादी केली आणि शेवटी तिचा म्हणजे वरून पडून खून झाला की आत्महत्या झाली. आणि मग त्यावेळी उद्धव ठाकरे सरकार असताना त्या मंत्र्याला राजीनामा मित्रांनो द्यायला लावला होता संजय राठोडला. त्यावेळी हेच भारतीय जनता पक्षाने महायुतीचे बेंबीच्या देठापासून ओरडत होते, ती चित्रा <coughs> वाघ काय वगैरे सगळे. आज हे गप्प काय? मग त्यावेळेस सुद्धा त्या संजय राठोडने मित्रांनो त्यांचा एक तो कोणता तरी गड आहे त्या ठिकाणचे ते महाराज आहेत. जसे आता नामदेव सानप कोणीतरी शास्त्री आज धनंजय मुंडेच्या बचावासाठी उभे राहिले आहेत आणि वंजारी समाजाच्या लोकांवर अन्याय होत आहे असं त्यांचं डायरेक्ट इनडायरेक्ट म्हणणं आहे. आणि तसाच एक संत त्या ठिकाणी आला. मग वंजारा समाज जो आहे त्या ठिकाणी बहुसंख्य विदर्भात आहे. मग त्या वंजारा समाजामुळं, त्या महाराजामुळं त्या संजय राठोडला पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घ्यावं लागलं मित्रांनो. आणि आज असंच आहे, नामदेव शास्त्री भगवानगड जे महाराज संस्थान आहे बाबांचं, त्या ठिकाणी हा एक महाराज बसलेला आहे जो राजकारणी आहे पूर्णपणे. धनंजय मुंडेंच्या म्हणजे काय म्हणतात त्याच्या तालावर नाचणारा तो महाराज आहे आणि तो आज वंजारा समाजाची बाजू घेत आहे. परंतु संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली ती मात्र त्या महाराजाला दिसली नाही. आणि अशा प्रकारचं शेवटचं ब्रह्मास्त्र आपण म्हणतो त्या नामदेव महाराजाचं त्या धनंजय मुंडेंनी काढलं. आणि त्याचा मोठा वर्ग आहे वंजारी समाजामध्ये, त्याचे खूप त्याच्याकडे पैसे आहेत आणि त्यामुळं पुन्हा एकदा सरकार या जे ब्रह्मास्त्र धनंजय मुंडेंनी काढलं त्याला आज बळी पडत आहे. परंतु मित्रांनो, हा महाराष्ट्राचा ऱ्हास होण्याच्या मार्गावरती महाराष्ट्र सुरू आहे असं दिसतंय. कारण जर जाती जातीचं राजकारण या ठिकाणी झालं, मराठा विरोधात ओबीसी असं समाज उभा राहिला तर मात्र महाराष्ट्रामध्ये राजकारण कोणत्या थरानं जाईल हे सांगता येत नाही. दुसरीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न महाराष्ट्रासमोर असताना सुद्धा आज हे संपूर्ण सरकार त्या गोपीनाथ धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड त्याची जी टोळी आहे ती त्या टोळीला गँग ऑफ बीड त्या टोळीला वाचवच्या वाचवण्याच्या एकमेव काम या सरकारचं सुरू आहे. इतके पुरावे देऊन जर धनंजय मुंडेला केवळ वंजारी आहे, केवळ नामदेव शास्त्रींनी त्याला महाराजांनी पाठिंबा दिला आहे, भगवानगडातील जे महंत आहेत त्यांनी त्याच्या दबावाखाली जर महाराष्ट्र सरकार धनंजय मुंडेचा राजीनामा घेत नसेल तर या सरकारच्या बहुमताच्या जोरावरती लोकांनी यांना निवडून दिले ते सरकार पुन्हा एकदा दे महाराष्ट्रातील लोकांच्या नजरेतून उतरेल आणि मग पुन्हा एकदा आगीतून निघून फुफाट्यात जनता पडेल, म्हणजे पर्यायाने महाआघाडीच्या पारड्यात मतं टाकतील आणि मग पुन्हा एकदा आगीतून निघून म्हणजे फुफाट्यात पडेल. हे अलिबाबा चाळीस चोर जातील आणि दुसरे मोहम्मद घोरीचं यांचं सरकार येईल. अशा प्रकारे महाराष्ट्र आज एका जातीच्या जाती जातीच्या विळख्यात अडकलेला आहे आणि म्हणूनच या कारणामुळे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार धनंजय मुंडेच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. महाराष्ट्र गेला खड्ड्यात, कायदा कानून गेला खड्ड्यात आणि अशा प्रकारे हे आताच महाराष्ट्राचं सरकार सुरू आहे. तेव्हा यात आमची विनंती आहे Amit Shah असतील किंवा नरेंद्र मोदी असतील, त्यांना जर आणि जर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं नाव आहे याच्यापेक्षा खराब करायचं नसेल, त्यांनी जे मागे सांगितलं वा वॉशिंग मशीन आहे नाही, सगळे गुंड सगळ्याच्यात घातले भ्रष्टाचारी की ते क्लीन होऊन निघतात, तसं आज सुरू आहे मित्रांनो. हे जर व्हायचं नसेल तर या धनंजय मुंडेचा राजीनामा ताबडतोब घेतला पाहिजे. कृष्णा आंधळेसारखा गुंड आज पन्नास साठ दिवस होऊन आज मोकाट फिरत आहे. जे पकडले जे गुंड दाखवले हे सुद्धा स्वतः हजर झालेले आहेत. महाराष्ट्र पोलीस फक्त आणि फक्त हप्ते घेण्याचं काम करत आहे. ते हप्ते आपल्या जिल्हा अध्यक्षक आणि त्याद्वारे गृहमंत्री असं पोचवण्याचं एकमेव काम या ठिकाणी होत आहे. आणि हे महाराष्ट्र उभ्या डोळ्याने पाहत आहे मित्रांनो. कधी नव्हे ते या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस बदनाम होत आहेत आणि त्यांना आता जरी त्यांचं सरकार गेला तर यापुढे राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांकडं ज्या दृष्टीने पाहिलं जाईल, त्यांच्या काळात काय काय हे घडलं ही उदाहरणं आता त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या पाठ पाठलाग करतील. अजूनही शहाणं होऊन जर द जर आम्ही म्हणत नाही की धनंजय मुंडे दोषी आहेत, परंतु जर त्यांना वाटत असेल की मी दोषी आहे किंवा सरकारला वाटत असेल तर त्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. जसं या अगोदर संजय राठोड असेल किंवा इतर मंत्र्यांना छगन भुजबळ असतील त्यांना मंत्रिमंडळात घेतलं, जर यांना क्लीन चिट मिळाली कोर्टाकडून किंवा ते आत्ता ज्या दमानिया सुरज जोशी यांनी जे पुरावे सादर केलेले आहेत त्या केसेसमधून, तर त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्यावं. परंतु केवळ आणि केवळ वंजारी समाजाचे नेते म्हणून किंवा तो नाराज कोण मा ना, नामा ना, काही नामा काहीतरी आहे शास्त्री तो सानप, त्या महाराजांच्या सांगण्यावरून जर क्लीन चिट मिळत असेल तर हे या सरकारचं दुर्दैव आहे. तूर्त इतकेच. आता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे किती दिवस या भ्रष्ट मंत्र्याला, या गुंडांना पाठी घाल पाठीशी घालतात हे आता पाहायचं आहे. तेव्हा असं मना वाट मनासं वाटतं मुंडे साहेब किंवा भारतीय जनता पक्षाला कुठे नेला या महाराष्ट्र माझा. त्यांचे दुसरे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील जाहीर सभेमध्ये मंत्र्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देतात सोलापूरमध्ये की वाळू किंवा हे टिप्पर जे चालू आहेत खडीचे हे चालू द्या, हे आपलेच कार्यकर्ते आहेत. मग अशा प्रकारे एक महसूल माजी महसूल मंत्री या ठिकाणी जर पोलिसांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देत असेल तर हा भ्रष्टाचार कित कोणत्या लेवलला गेलेला आहे. आणि नगर जिल्ह्यात आपण पाहता वाळू तस्करी असेल मुळा नदीवरून, इकडे पारनेर असेल, तिकडे राहुरी असेल, प्रवरा नदी आहे, खुलेआम वाळू तस्करी सुरू आहे, खुलेआम खडी क्रेशरचे व्यवसाय सुरू आहेत. पोलीस कोणीही त्यांना पकडत नाही, कारण या ठिकाणी राधाकृष्ण विखेंचा आशीर्वाद आणि उलट सा सोलापूरला जाऊन त्यांनी सांगितलं. तेव्हा असे हे जे आका आहेत मित्रांनो, जिल्ह्या जिल्ह्यात पालकमंत्री हे आता एक एक आका म्हणून उदयास येत आहे. यांच्याकडे जे गुंड आहेत, कार्यकर्ते आहेत, सगळे वाळू तस्कर आणि बहुतेक कार्यकर्ते हे दोन नंबरवाले, कोणाचे बोगस हॉटेल, वाळू तस्कर, कोणी खडी क्रेशरवाले, कोणी गुटखा किंग, कोणी मटक्यावाले, कोणी दारूवाले, कोणी बनावट दारूवाले, कोणी अशा अशा प्रकारचे कार्यकर्ते आपण पाहते. त्यांच्या चेहऱ्यावरतून, त्यांच्या हावभावावरून जे कार्यकर्ते वावरतात ते दिसून येतात, ते काय लायकीचे कार्यकर्ते असतील.
तेव्हा आता पक्षातील जे खरे खरेखुरते खरेखुरे कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांना देखील आता या गुंडांबरोबरच्या मागे हुजरेगिरी करून पळ पळावं लागत आहे, सलाम करावा लागत आहे. हे महाराष्ट्राचं शल्य आहे मित्रांनो. तूर्त इतकेच. नवमहाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, मुंबई. मित्रांनो, हा चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि दुसरी गोष्ट, आम्ही कुठल्याही पक्षाचे, आम्ही अनेकदा सांगतो, काही कार्यकर्त्यांना आता सत्ताधारीचे कार्यकर्ते आहेत त्यांना असं खरं बोललं की त्यांना राग येतो, काही दुसऱ्या विरोधकांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या नेत्याबद्दल बोललं की त्यांना राग येतो. त्यामुळं मग जर कोणाच्याच विरोधात बोलायचं नसेल तर मग हे व्हिडिओ किंवा चॅनल बनवल्यात काही अर्थ नाही. फक्त आणि फक्त हुजरेगिरी करणं आणि पुढाऱ्यांच्या बातम्या दाखवणं हा हे म्हणजेच चॅनल किंवा याच्यासाठी जर चॅनल लोक काढत असतील तर याच्यासारखा लोकसभेचा जो चौथा स्तंभ आपण म्हणतो त्याचं दुर्दैव नाही. फक्त एच एम व्ही पत्रकार नुसते भुंकण्यापुरते जर तयार होत असतील, घरोघरी आज हे व्हिडिओ निघत असतील तर त्याला कोणाचाही दोष नाही. परंतु आमचं जे रोखठोक हा सदर आहे किंवा हे विचार आहेत हे असेच यापुढेही राहतील, कोणाला आवडो कोणाला न आवडो. आणि आपण पाहतो आज काहीतरी उसात येते का माझा बाप रावतो असे जे व्हिडिओ निघतात मित्रांनो, चावट किंवा पांचट, हे लाखो लोक दररोज बघतात, लाखो व्ह्यू येतात. परंतु आम्ही असे पोटतिडकीने जरी व्हिडिओ बनवले तरी ते लोकांना आवडत नाही. असं या देशाचं, या राज्याचं हे दुर्दैव आहे की अशी पिढी या समाजामध्ये निर्माण होत आहे आणि समाज कोणत्या दिशेला चाललेला आहे हे यावरून सिद्ध होतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.